शिक्षण फक्त बंधारी समाजात होत म्हणून माझ्या आत भरून कळकळीची विनंती आपल्या जिल्ह्यातच सामाजिक क्षमता उघडली नाही मला तर

यासाठी सर्वांनीच सर्व समाजातील पुढे येऊन माग जे घडलं ते पुन्हा सरळ करायची वेळ आलेली आहे आपण ज्या मागण्या या ठिकाणी केल्या मराठी इथून पुढची सगळी जबाबदारी माझी चा लढाईची सुद्धा शासकीय समोर प्रश्न मांडायची सुद्धा आणि शासनाकडून प्रश्न सोडवून घेण्याची सुद्धा आणि इतून पुढे जयंतीची जबाबदारी मी घेतो आणि सतत पुढे काम करत शुभेच्छा देतो ज्या मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे माझ्या नंतर ते होणार आहे त्या सत्कार मूर्तींचं अभिनंदन करतो थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराज हा आज कार्यक्रम या ठिकाणी होतोय आज व्यासपीठावर सर्व मान्यवर बसलेले मी त्या सर्वांची क्षमा मागतो कारण मला आज जरा बोलायला त्रास होत आहे पण माझ्या आईचं नाव घेतल्याशिवाय हा कार्यक्रम पूर्ण होऊ शकत नाही म्हणून श्रीमती गयाबाई जिला आम्ही जिजी म्हणतो आज प्रामुख्याने इथे उपस्थित आहे अण्णाभाऊ साठेंच्या वर बोलायचं झालं तर अडीच तीन तासाचं भाषण मी करू शकतो पण आज एकूण आत्ताच्या वातावरणामध्ये थोरातांनी सांगितलं एकशे चौवेचाळीस गाव जाऊन आले त्यामुळं खऱ्या अर्थानं मी बोलायची हिंमत या ठिकाणी उभा राहून करावी एकशे चौवेचाळीस गावात त्यांना जो अनुभव आला तो बीड जिल्ह्याच्या अनेक जिल्ह्याच्या प्रत्येक गावागावावरती अनुभव आलेला आहे मी तर म्हणेल की आपण सुद्धा आपले आपले महापुरुष बांधून घेतले छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हणली की फक्त मराठा समाजाने करायची परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हणलं की ती फक्त मागासवर्गीय समाजाने करायची महात्मा फुलेंची जयंती ती फक्त माळी समाजाने करायची भगवान बाबांची जयंती फक्त बंदारी समाधानी करायची <laughs> मी तुम्हाला सगळ्यांना एक प्रश्न विचारतो व्यासपीठावर आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच राज्य फक्त मराठा समाजासाठी उभं केलं नव्हतं तर अठरा पगड जाती धर्मासाठीच उभं <laughs> परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान या देशाला दिलं संविधान फक्त मागासवर्गीय समाजापुरतं नव्हतं साहित्यातून उपाशी माणसाची व्यथा खऱ्या अर्थानं कुणी मांडली लिहिली की अण्णाभाऊ साठेंनी ज्यांची जयंती आपण आज साजरी करतोय तो उपाशी माणूस फक्त मातंग नव्हता महात्मा फुले स्वातंत्र्याच्या अगोदर शिक्षणाची चळवळ उभी केली त्या शिक्षणाच्या फक्त माळी समाज शिकला असा भाग नाही भगवान बाबांनी अध्यात्मातून अध्यात्मते आणि शिक्षणाची चांगड घातली शिक्षण फक्त वंदारी समाजापुरतं नव्हतं म्हणून माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे मधल्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यातच नाही तर अनेक ठिकाणी सामाजिक क्षमता उघडली नाही मला तर सांगावला लाज वाटते या बीड जिल्ह्यामध्ये लावता येत नसेल तर ही सामाजिक समता आहे का सांगा तुम्ही बघा पोलिसांना बॅच वर लावता येत नाही त्याचं नाव म्हणजे ही प्रथा यासाठी सर्वांनीच सर्व समाजातील सर्वांनी पुढे येऊन माग जे घडलं ते पुन्हा सरळ करायची वेळ आलेली आहे आपण ज्या मागण्या या ठिकाणी केल्या मराठी सगळी जबाबदारी माझी तुमच्या लढायची सुद्धा शासनासमोर प्रश्न मांडायची सुद्धा आणि शासनाकडून प्रश्न सोडून घेण्याची सुद्धा आणि इथून पुढच्या जयंतीची सुद्धा जबाबदारी मी घेतो आणि असंच पुढे काम करता शुभेच्छा देतो ज्या मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार होणार होणार आहे आहे माझ्या नंतर ते त्या सत्कार मूर्तींच अभिनंदन करतो थांबतो धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका